नमो बुद्धाय. आज आपण अतीत कथा पाहणार आहोत. ही अतीत कथा म्हणजे भगवान दीपंकर यांची असलेली भविष्यवाणी. भगवान दीपंकर हे एकदा एका गावामध्ये चारिकेसाठी आपल्या भिक्षू संघासोबत चारिकेसाठी गेले होते आणि त्या गावातील सुमेध तापस याला ही बातमी कळली आणि तो त्या मार्गाने निघाला. त्या गावामध्ये खूप पाऊस आलेला होता आणि दीपंकर बुद्ध नेमक्या त्याच मार्गाने जाणार होते जिथे खूप चिखल होता आणि थोडासा असा नाला होता आणि त्यामध्ये खूप असं चिखल झालेलं होतं. आणि सुमेध तापसला हे कळलं की दीपंकर बुद्ध ह्या वाटेवरून जाणार, तेव्हा तो त्या रस्त्यावर आडवा पडला. स्वतःला त्याने त्या रस्त्यावर झोकून दिलं आणि तो आडवा पडला. आणि दीपंकर बुद्धांना तो म्हणतो की तुम्ही त्या म्हणजे त्यांना म्हणजे त्याला असं वाटतं सुमेधला की दीपंकर बुद्धांचं पाय हे चिखलामध्ये पडलं नाही पाहिजे, ते माझ्या पाठीवरून गेले तरी चालेल. आणि त्याने तसंच केलं. त्या चिखलामध्ये स्वतःला झोकून घेतलं, ओतून दिलं, आडवा पडला आणि दीपंकर बुद्धांना म्हणतो की तुम्ही माझ्या पाठीवरून जा. तेव्हा हे त्याचे मनाचे भाव दीपंकर बुद्धांनी ओळखले आणि सुमेध तापसचा भूतकाळ आणि भविष्यकाळ त्यांनी सांगितला. त्यांनी ओळखलं आणि आपल्या रिद्धिबळाने बघितलं की हा सुमेध तापस हा आपला बोधिभाव याचा संकल्प करून, अधिष्ठान करून इथे स्वतःला या वाटेवर आडवा करून आहे. आणि ह्याचा सुमेध तापसचा जोही संकल्प आहे बुद्ध भावाचा तो पूर्ण होईल. दीपंकर बोधी बुद्धाने त्याचा संकल्प आपल्या ऋद्धिबळाने ओळखला आणि घोषणा केली की, भविष्यवाणी केली की येणाऱ्या 4 असंख्येय 1 लाख कल्पामध्ये हा लोकामध्ये सम्यक संबुद्ध म्हणून जन्मास येईल आणि या सम्यक संबुद्धाचे अग्रश्रावक हे उपतीस आणि कोलित असतील, म्हणजे सारीपुत्त आणि महामोगलायन असतील. आणि त्यांच्या अग्रश्राविका या खेमा आणि उपलवन्ना असतील. आणि खरंच आपण बघतो की 4 असंख्य 1 लाख कल्पानंतर सम्यक संबुद्ध हे अनेक जन्मातून आपल्या पारमिता पूर्ण करत, आपल्या उपपारमिता पूर्ण करत, आपल्या परमार्थ पारमिता पूर्ण करत ते जन्मास आले, शाक्यकुळात जन्मास आले. असित मुनीने भविष्यवाणी केली होती की हा तर एक तर सम्राट होईल, चक्रवर्ती सम्राट होईल किंवा सम्यक संबुद्ध होईल. त्याप्रमाणेच आणि तसेच दीपंकर बुद्धांनी पण भविष्यवाणी केली होती की हे सम्यक संबुद्ध होतील आणि त्यांच्याही प्रमाणे ती घोषणा, ती भविष्यवाणी खरी ठरली आणि भगवंतांनी दुःखाचं कारण शोधून काढलं, त्यांना संबोधी प्राप्त झाली आणि हे दुःख कुठून उत्पन्न होते, या भवसागरातून आपण कसं दुःख मुक्त होऊ शकतो याचा शोध लावला. या दुःखाला कारण आहे, या कारणाला आपण कसं दूर सारू शकतो, या दुःखाला कसं दूर सारू शकतो हे शोधून काढलं. भगवंत म्हणतात, तथागत म्हणतात, ये धम्मा हेतुपभवा हेतु तेसं तथागतो आह तेसं चं यो निरोधो एवमादि महासमणोति. अर्थात हेतूने अथवा कारणाने होणाऱ्या जितक्याही गोष्टी आहेत त्याचा हेतू आहे, त्याचं कारण आहे. अशी कुठलीही गोष्ट नाही की ज्याचं कारण नाही, त्याचा हेतू नाही. बिना हेतूने, कुठल्याही कारणाने कोणतीही गोष्ट घडत नाही. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे कारण असतो, हेतू असतो, हे तथागतांनी जाणलं. म्हणूनच म्हणतात, हे धम्मा हेतुपभवा. हेतूने म्हणजेच कारणाने उत्पन्न होणाऱ्या जितक्या गोष्टी आहेत त्याचा हेतू आहे हे तथागत सांगतात. त्याचा निरोध आहे, त्याला क्षमन करता येतं हेही तथागत सांगतात. आणि हाच महाश्रमणांचा वाद आहे हे सुद्धाही तथागत सांगतात. आणि ह्याच्यावरच, ह्या मार्गानेच आपण जर चाललं, ह्या मध्यम मार्गाने जर आपण चाललं तर नक्कीच शमन हा आपलं दुःख दूर सारू शकतो हे सुद्धा तथागतांनी सांगलं. हीच बुद्धाची वाणी आहे आणि हा धम्माचा मार्ग आहे. नमो बुद्धाय.